आपण पाहताय News eighteen Lokmat. Chandrapur जिल्ह्यातील हजारो मिरची तोडणी कामगार हे स्पेशल रेल्वे गाडीनं चंद्रपूर स्थानकात दाखल झाले. गेले दीड महिना मिरची तोडणीसाठी गेलेले हे शेतमजूर lockdown मुळे आंध्र प्रदेश आणि तेलंगणातल्या विविध भागात अडकून पडले होते. प्रशासनानं त्यांच्यासाठी या भागातून एक खास रेल्वे सोडण्याचा निर्णय घेतला होता. त्याआधी हजारो मिरची तोडणी कामगार पायी चालत किंवा मिळेल त्या वाहनानं चंद्रपूरच्या सीमेवर दाखल झाले होते. चंद्रपूर स्थानकात आलेल्या मजूर स्पेशल गाडीमध्ये बाराशे बारा साधारण मजूर होते. जिल्हा प्रशासनानं खाजगी बस गाड्यांची सुद्धा काही जणांच्या करता व्यवस्था केली आहे, ज्यामुळे हे मजूर आपापल्या गावी परतू शकतील.
lockdown च्या का काळात अडकलेले जे मजूर आहे, मिरचीतोड मजूर हे तेलंगणात अडकले होते. त्यांची आज पहिली ट्रेन जी आहे ती आलेली आहे. चंद्रपूर जिल्ह्यासाठी जो ट्रेन होती ती आलेली आहे. जवळपास बाराशे मजूर जे आहे मिरची तोडीचे जे आलेले आहेत, सध्या त्यांची स प्रशासनाने पूर्णपणे व्यवस्था केलेली आहे. सोशल डिस्टन्सिंगचा देखरेखामध्ये त्यांची पंचवीस बसेस जे आहेत त्यांची व्यवस्था केलेली आहे. आपण बघू शकता प्रत्येक बसमध्ये आणि त्यांच्या तालुका वाईज त्यांना बसवण्यात येत आहेत आणि त्यांना खाद्य उपलब्ध करून दिलेलं आहे. त्यासोबतच त्यांना सॅनिटायझर सुद्धा केलेलं आहेत. आता हे जे लोक आहेत ते त्या त्या तालुक्यात जातील आणि त्या त्या तालुक्यात त्यांची वैद्यकीय तपासणी होणार आणि त्यानंतर त्यांना होम क्वारंटाईन करण्यात येणार आहे. Haider Shaikh, news eighteen Lokmat, Chandrapur.
तिकडे चंद्रपूर, यवतमाळ जिल्ह्यासह छत्तीसगडच्या मजुरांना गडचिरोली जिल्ह्यामध्ये सोडल्याचा धक्कादायक प्रकार घडला. चार हजार मजुरांची आतापर्यंत तपासणी करण्यात आली. तेलंगणाच्या प्रशासनाच्या बेजबाबदारपणामुळे ग्रीन झोन असलेल्या गडचिरोली जिल्ह्यात कोरोनाचा धोका निर्माण झाला. या संदर्भात गडचिरोलीच्या जिल्हाधिकाऱ्यांशी दीपक सिंगला यांची बाजू आम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न केला. आमचे प्रतिनिधी महेश तिवारी यांनी त्यांच्याशी बातचीत केली.
कोरोना विषाणूचा प्रादुर्भाव सगळीकडे रोखण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. गडचिरोली जिल्हा प्रशासनाने ज्या पद्धतीनं कारवाई केली किंवा उपाययोजना केल्या होत्या त्याचा परिणाम असा आहे की एकही रुग्ण या ठिकाणी सध्या आढळलेला नाही. गडचिरोली जिल्हा सध्या ग्रीन झोनमध्ये आहे. मात्र अलीकडे गेल्या दोन दिवसात मोठ्या प्रमाणात तेलंगणामधून सुद्धा येणाऱ्या मजुरांची संख्या वाढलेली आहे. त्यामुळे कुठंतरी धोका निर्माण होतो का अशी शंका आता निर्माण झालेली आहे. आपल्यासोबत जिल्हा जिल्हाधिकारी दीपक सिंगला सर आहेत, आपण त्यांना विचारू. सर, मला सांगा एकूण कशा पद्धतीने उपाययोजना आपण करत आहोत की गडचिरोली जिल्हा हा कोरोना बाधित राहू नये म्हणून?
ते आतापर्यंत आपल्याकडे एकच कोरोनाचा रुग्ण नव्हता. आपण फार चांगल्या प्रमाणे सर्वेलन्स ठेवलेली होती आणि आता पूल टेस्टिंग पण सुरू केलेली होती. जवळपास दोनशेच्या जवळ आपले टेस्टिंग झालेले आहे आणि सगळे आतापर्यंत आपल्याकडे नेगेटिव्ह आहे. पण आता दोन दिवसापूर्वी जसाही ह्या ओपन लेबरचा ऑर्डर आला त्याच्यामध्ये आपली प्लॅनिंग सुरू होती, पण तेलंगणा गव्हर्नमेंटने ना विचारता कुठली इंटिमेशन न देता सात हजार लेबर काल आपल्याकडे आष्टी बॉर्डरवर सोडलेले होते. त्याच्यामध्ये आतापर्यंत जवळपास पाच हजार लेबर आमची आलेली आहे चार हजार चे जवळ त्यांची स्क्रीनिंग पण, मेडिकल स्क्रीनिंग पण झालेली आहे. पण आता एवढे मोठे लोक आपल्याकडे एकदा आले आणि कुठलेही सोशल डिस्टन्सिंग ना बाळगता तर आपल्याकडे आता तो धोकाच्या परिस्थिती निर्माण झालेली आहे.
सर, मला सांगा की आता अजूनही मला वाटतं काही अजून लेबर तिकडून तेलंगणा बॉर्डर क्रॉस करून येण्याच्या प्रयत्नात आहे आणि तेलंगणाचं जिल्हा प्रशासन सरळ तिथल्या ट्रकमध्ये बसून त्या लोकांना आणून सोडत आहे, पण नेमकं त्या लोकांना गंतव्य ठिकाणापर्यंत पोहोचवलं जात आहेत की अर्ध्या वाटेतच सोडून देत आहेत, कसा अनुभव आलाय?
नाही, त्यांच्या काय आहे, तेलंगणा गव्हर्नमेंटने आपले जवळपास चौदा हजार लोक आहे जे तेलंगणा आणि आंध्र प्रदेश गव्हर्नमेंटमध्ये जातो, पण तेलंगणा गव्हर्नमेंटने कुठलीही आपल्याला परवानगी न घेता आणि कुठलेही इंटिमेशन न देता ते फक्त काय करतात, त्यांच्याकडनं पैसे घेतात आणि ट्रकमध्ये त्यांना आपली बॉर्डरपर्यंत सोडून जातात. त्याच्यामुळे आपल्या अडचणी होत्या की आपले लोक आहेत ते आपल्याला घ्यावा लागतात. पण हा एकदमच बिना ह्युमॅनिटी बघून आणि कुठलीही मा-, मानसिक आपली जो आहे ह्युमॅनिटी ना ठेवता ते आपल्या लोकांना आपल्यापर्यंत सोडून देत आहे.
एकूण आपण जर बघितलं तर तेलंगणाच्या जिल्हा प्रशासनानं ज्या पद्धतीनं एक बळजबरीने सगळ्यांना त्या ठिकाणी महाराष्ट्राच्या सीमेत दाखल करून सोडण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्याच्यामुळे आतापर्यंत जे प्रयत्न चांगल्या पद्धतीने यशस्वी झालेले आहेत त्याला कुठेतरी धोका निर्माण झालेला आहे. मात्र जिल्हा प्रशासन तरीही आपल्या पद्धतीनं प्रयत्न करत आहे. Mahesh Tiwari, news eighteen Lokmat, Gadchiroli.
यासोबतच या बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. सर्व प्रकारच्या ताज्या अपडेटसाठी news eighteen Lokmat dot com या आमच्या वेबसाईटला लॉग ऑन करा. फेसबुक आणि ट्विटरवर आम्हाला फॉलो करा. पण थांबा, एक महत्त्वाची आठवण. मुंबई आणि परिसरातल्या रुग्णांची संख्या सातत्यानं वाढते. तुम्ही घरी थांबलात तर प्रशासनाला तुमचं सहकार्य हे महत्त्वाचं असेल. त्यामुळे क्षुल्लक कारणं काढून घराबाहेर पडू नका. अन्य लोकांशी संबंध हा पूर्णपणे टाळा आणि बाहेर गेलात तर मास्क लावल्याशिवाय बाहेर पडू नका. ही पुन्हा एकदा कळकळीची विनंती. या बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात.